आमदार साहेबांच्या हस्ते मी कोकणी निखिल यांचा सन्मान या ठिकाणी आपले लाडके आमदार गणपत साहेब गायकवाड साहेब आणि कोकण सुपुत्र या कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष आमचे संजय मोरे साहेब यांच्या हस्ते हा सन्मान होतोय.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव nikhil sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. खूप लेट व्हिडिओ येत आहेत आणि खूप दिवसांनी व्हिडिओ येते आपली आजची. कारण खरं तर सांगायचं गेलं ना तर मला कंटेनच सापडत नव्हता. कंटेन म्हणजे गावी गेलो तर खूप कंटेन कंटेन असतो, पण काय माहिती आहे का, काही कारणास्तव मला गावी पण नाही जाता आलं. माझी कामं आहेत होती बरीच, माझी वैयक्तिक कामं होती, फ्लॅटचं पण तिकडे काम चालू आहे हा, आणि शोचं पण सगळी जय्यत तयारी आहे, रिहर्सल वगैरे या सगळ्या गोष्टी होत्या. पण मला माझं तर एकच म्हणणं असतं की मला आडमतडम व्हिडिओ टाकायला मला आवडत नाही आणि ते मी मनापासून माझ्यापासून होतच नाही. आणि जे काय टाकणार तो भन्नाटच कंटेंट टाकणार, नाही तर मी टाकणारच नाही, असा माझा हे आहे. तर असंच काय भेटलंच नव्हतं म्हणून मी काय टाकलंच नाही. आणि आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ चालू करतोय. तर कसे आहात सगळे? मी पण मस्त मजेत आहे. तुम्ही पण कसे आहात? खूप दिवसांनी भेटतोय आणि खूप अनरेग्युलर व्हिडिओ येत आहेत, पण प्रयत्न करतोय रेग्युलर राहण्याचा आणि तुमच्यापर्यंत दाखवण्याचा. पर कारण आता माहिती आहे सोशल मीडियावर तर ॲक्टिव्ह आहे, पण एक रंगमंचावर पण ॲक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न करतोय मुंबईच्या रंगमंचावर. आणि रंगमंचाचा म्हणजे थिएटरचा जो एक्सपिरियन्स असतो तो बाप असतो. कारण फ्युचरमध्ये जर मला ॲक्टिंगमध्ये करिअर घडवायचं असेल तर हे सगळे रंगमंच वगैरे करायला लागणार, तेव्हा तो पर्याय नाही. आयतं कोणाला काहीही भेटत नाही. सो स्ट्रगल भरपूर आहे, त्याच्याबद्दल मी नक्कीच नंतरला सांगेन. सात तारखेला पुन्हा एकदा प्रयोग लागला आहे ठाण्याला गडकरी रंगायतनला. सो कानसे ग्रुप, साई श्रद्धा कलामंच कानसे ग्रुप यांचा नमन आहे, त्याच्यामध्ये मी काम करतोय, त्यामध्ये वेगवेगळ्या भूमिका त्याच्यामध्ये निभावतोय. सो सात तारखेला ठाण्यामध्ये सुद्धा तुम्ही असाल तर नक्की या ठाण्याला शो बघाय रात्री साडेआठ वाजता. आणि दुसरं म्हणजे बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ होते. आज आपल्याला कोकण महोत्सव कल्याण येथे आमंत्रित केलेला आहे आणि गेल्या वर्षीपासून आमंत्रित करतोय. आपला मित्रच आहे Rishikesh Dhanawade, R R D photographer आहे. सो दरवर्षी करतो, यावर्षीसुद्धा केलं आहे. आणि त्या कार्यक्रमाचे जे आयोजक आणि अध्यक्ष आहेत, संस्थापक आहेत, ते संजयजी मोरे साहेब. सो त्यांनीसुद्धा आवर्जून खास आमंत्रण केलेलं आहे आणि जायचं आहे, कारण कल्याणचे कोकण महोत्सवला आपली बरेच असे कोकणातली माणसं भेटतात, कोक कल्याणकर भेटतात आणि प्रेम होतं. गेल्या वर्षीच व्हिडिओ केलेली ना, खूप जणांचा प्रेम भेटलेला, अरे आमच्या इथं आलास, येऊन गेलास, सो छान वाटलेलं. सो आजसुद्धा जायचं आहे.
कार्यक्रमाला जाण्या अगोदर फेस वॉश करून जायचं होतं. थंडीतून आपला चेहरा ड्राय होतो, त्यासाठी आपण वेगवेगळे उपाय शोधत असतो. खूप जण चेहऱ्याला साबण लावतात, पण आपल्याला जर आपली त्वचा ही सॉफ्ट ठेवायची असेल तर फेसवॉश वापरणे खूप गरजेचं आहे. मागेच मी क्युअरस्किनमधून प्रोडक्ट मागवले होते. हे फेसवॉश फोमबेस आहे. क्युअरस्किनमधले सगळे प्रोडक्ट हे डर्मटॉलॉजिस्ट आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतलेले आहेत. फेस क्लीन करून झाल्यावर चांगल्या क्वालिटीचं मॉइश्चरायझर लावणं खूप गरजेचं आहे. मोस्ट इम्पॉर्टंट, रात्री झोपतानासुद्धा ह्या सगळ्या स्टेप आहेत ते पुन्हा तुम्ही रिपीट करू शकता. हे प्रोडक्ट सगळ्या वयोगटातील मुले आणि मुली वापरू शकतात.
तर मित्रांनो, हे प्रोडक्ट मागवायचं कसं, तर डिस्क्रिप्शनमध्ये क्युअर स्किन ॲप्लिकेशनची लिंक आहे, ते डाउनलोड करायला लागतं. त्यानंतर तिथे आपली माहिती सांगावी लागते आणि आपल्याला काय प्रॉब्लेम आहे, क्वेश्चन विचारले जातात, ते सगळे डिटेल द्यावी लागते. त्यानंतर आपला फेस तिथे डिटेक्ट होतो, त्यानंतर काय प्रॉब्लेम आहे ते तिथे शो होतो, त्यानंतरला प्रोडक्ट तुम्ही मागवू शकता. दुसरं म्हणजे ह्या प्रोडक्टची किंमत आहे पंधराशे रुपये, पण ह्या पंधराशे रुपयामध्ये डॉक्टरांचे सल्ले भेटतात. वीस वीस दिवसांनी डॉक्टर स्वतःहून फॉलोअप घेतात. अजून आपल्याला काय प्रॉब्लेम असेल तर आपण फ्रीमध्ये तिथे आपण विचारू शकतो. तर अशा प्रकारे हा क्युअर स्किनचे प्रोडक्ट आहे. से वाट कशाचे बघताय, तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकमध्ये जाऊन क्युअर स्किन ॲप हे डाउनलोड करा आणि आपले प्रोडक्ट माग मागवा. आपली जर त्वचा तुम्हाला चांगली ठेवायची असेल किंवा केस चांगले ठेवायचे असेल, चेहरा चांगला ठेवायचा असेल तर वेगवेगळ्या उपाय ह्या ॲपमधून सांगितले जातात.
वाशी जुहू गावात पोचलोय आणि नेहमीप्रमाणे संते सचिन दादा भेटलाय.
काय
नाव विसरलं जो तुझा.
काय दिलसे कोकणकर.
हा, दिनसे कोकणकर भेटलेला आहे. चल तर इथून कल्याण बहुतेक एक तास दीड तासावर आहे अंतर. बाईकनीच आपल्या स्वप्न सुंदरीनेच जातोय, कारण ट्रेननी वगैरे ना खूप उलट पडतं आपल्याला आणि गर्दी पण आता सेंट्रल लाईनची एवढी असते ना बेफाट, म्हणून आमची स्वप्न सुंदरी काढलेली आहे.
हा हा, तर बाईकवरच पडवळतं जात.
तर
बाईकवर पडवळतं, ट्रेनने जाण्यापेक्षा उलट उलट होतं आणि वेळ जास्त जातो.
बरोबर, चला.
कल्याण ईस्टला कोलशेवाडीच्या इथे हा मैदान आहे, तो तिकडे जायचं आहे आता. बघता इकडे मेळ्याचा सगळ्यात आकर्षित जो चिन्ह असतो ते म्हणजे पाळणा. तर आपली कोकणातली सुद्धा बरीच अशी मंडळी राहतात इकडे. गेल्या वर्षी पण आलेलो ना, सो व्हिडिओ केलेली त्यावेळेस म्हटलेले अरे आम्ही इथे राहतो, मी बाजूच्या बिल्डिंगमध्ये, मी इकडं. सो ह्या वेळेस आणि त्यावेळेस बोललेलं आम्हाला सांगू सांगत जा येशील तेव्हा. यावेळेस ना मी इंस्टाग्रामला स्टोरी टाकले टाकलेली, आता व्हिडिओ टाकते म्हणजे टाकलेली. स्वतः काय माहीत किती जण भेटतात काय ते, आणि अचानक किती जण भेटतात ते सुद्धा बघायचं.
गेल्या गेल्या तिथे फेटा घालण्यात आला. गेल्या वर्षीसुद्धा तिथे फेटा घातलेला, त्यावेळेस एक सुंदर असा लुक आलेला मला. यावेळेस पण सुंदर असा लुक येणार होता. आणि यावर्षी दाढी काढलेली, त्यावेळेस वेगळाच लुक दिसणार होता. पुरा बाप्या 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 वाटत होतो मी त्यावेळेस. पण फोटो छान आलेत. प्रत्येक वेळेस लुक वेगवेगळा असावा. ॲक्च्युली खूप जण बोलतात अरे दाढी काढलीस तुझा लुक गेला, पण कार्यक्रम थिएटर करतोय तर तिथे दाढी वगैरे म्हणजे कॅरेक्टरनुसार असतं. पण बोलतात ना कुछ पाने के लिए कुछ खोना पडतंय, त्या म्हणून दाढी काढलेली. दाढी काढायला कोणाला नाही आवडत, म्हणजे मलासुद्धा दाढी सूट होते, पण आत्तासुद्धा हा लुक आहे तो वेगळाच आहे माझा. पूर्ण बाप्या वाटतंय, लग्न झालेला पोरग्या वाटतंय मी, पण मस्त असा मराठमोळा लुक देत होते. फेटा पण लगेच दोन मिनटात बांधला माझा तिथे. आणि परत कार्यक्रमासाठी सुद्धा बराच असा पब्लिक तिथे हाजीर होता बघण्यासाठी सुद्धा, असं एक वेगळाच वाटलेला. आता माझ्या बाजूला बसलेले आहेत ते ह्या कोकण महोत्सवचे अध्यक्ष आणि संस्थापक माननीय श्री संजयजी मोरे साहेब. खूप चांगले आणि मला दरवर्षी म्हणत असतात, गेल्या वर्षी झालेलं तर ह्या वर्षी पण म्हणाले दरवर्षी यायचं इथे आणि आपला हक्काचा महोत्सव समजून यायचं. एवढी दिलखुलास माणसं आणि मोठी माणसं भेटतात तेव्हा खूप छान वाटतं.
आता हे कार्यक्रम सव्वीस जानेवारीला चालू होतं ते चार फेब्रुवारीपर्यंत सा रविवारपर्यंत कार्यक्रम आहेत. ह्या दिवशी वेगवेगळे कार्यक्रम असतात. आज एकोणतीस तारीख होती, मी जेव्हा गेलो तेव्हा त्यावेळेस भजनाची डबल बारी होती आणि कोकणातले प्रसिद्ध असे दोन भजनी बुवा होते. एक म्हणजे समीर कदम बुवा आणि दुसरे विनोद चव्हाण बुवा. सो दोन्ही दोघांचेसुद्धा यूट्यूबच्या चॅनलमार्फत बऱ्याच असे भजनाच्या डबल बारी ऐकलेले होते. आणि काल खरं तर तिथे जाऊन प्रत्यक्ष त्यांचा आवाज खूप गोड होता आणि खरंच कोकणातले कलाकार विविध क्षेत्रात असतात, त्यांना खूप मानलं पाहिजे. आणि कोकणातले ह्या महोत्सवच्या निमित्ताने बरेच असे कोकणातल्या चालीरीती किंवा शक्तितुरा पण दाखवला जाणार आहे. इकडे बरेच कोकणचा सा संगमेश्वरी बाजसुद्धा येणार आहे तीन फेब्रुवारीला.
म्हणून विठ्ठली आवडी. सुख झाले रखुमा रखुमा बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा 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 देवीवर. बाप रखुमा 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 देवीवर, बाप रखुमा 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 देवीवर. धन्यवाद.
दोन्ही
हॅलो हॅलो
हॅलो,
ए जेवण घ्या रे, जेवण घ्या. अ, बुवा बुवा तिथी तिथी बरोबर ना?
कार्यसम्राट आमचे स्वागताचे अध्यक्ष आमदार साहेब करतील. कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. आमदार साहेबांच्या हस्ते मी कोकणी निखिल यांचा सन्मान या ठिकाणी आपले लाडके आमदार गणपत साहेब गायकवाड साहेब आणि कोकण सुपुत्र या कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष आमचे संजय मोरे साहेब यांच्या हस्ते हा सन्मान होतोय. मंडळी, आपण सर्वांच्या
धोंडी चंप्या एक प्रेमकथा, अभिनेता
कल्याणमधील कल्याण पूर्वमधील आमदार गणपत साहेब गायकवाड यांच्या हस्ते सन्मान झाला आणि खूप छान वाटलं. आपली माणसंसुद्धा भेटली आणि स्क्रीनवर सगळं दिसत होतं.
नमस्कार कल्याणकर, कोकणकर. सर्वप्रथम यावर्षी सुद्धा मला येथे येऊन सन्मानित आणि सत्कार केल्याबद्दल खूप खूप आपले आभार मानतो. कोकणातला माझं गाव दापोली आणि दापोलीतला एक छोटासा कलाकार आहे. कोकणामध्ये विविध कलाकार आहेत, विविध मार्गातले कलाकार आहेत. आज आपल्या समोर भजनाची डबलबारी आहे, बाऱ्या आहेत, बुवा काय खदलवत आहेत. दोन्ही बुवांना यूट्यूबच्या चॅनल मार्फत बघितलेले आहे आजपर्यंत, आज प्रत्यक्षात पाहतोय आणि खरंच आपला आवाज अफलातून आहे आणि दोन्ही बुवांचा यूट्यूबच्या चा-, माध्यमातून बघतो. तसंच माझं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, दोन यूट्यूब चॅनल आहेत आणि दोन्ही सुद्धा सिल्वर प्ले बटन आलेले आहेत आपल्या चॅनलचे. आणि त्या चॅनलमार्फत कोकणातल्या विविध परंपरा, खाद्य संस्कृती आणि एंटरटेनमेंट दाखवत असतो. नुकतंच मुंबईच्या रंगमंचावर माझं पदार्पण झालेलं आहे नमन या लोककलेतून. त्याच्यामध्ये एक छोटीशी भूमिका म्हणजे श्रीकृष्णाचा सवंगडी पेंद्याचं काम करत आहे. आणि ह्या रंगमंच म्हणजे एक माय आहे, कारण ह्या रंगमंच खूप कलाकारासाठी न्याय देतो आणि प्रामाणिकपणे काम केलं ना की असं सन्मान होतं ते म्हणजे एका मोठ्या माणसांकडून.
बैठे हैं मेरे सीने में श्री राम, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. तीस मिनिटं असं.
नमनासाठी सर्वांना आमंत्रित करतो या सात तारखेला साडेसात वाजता हा प्रयोग चालू होतो. तर मित्रांनो, आज या कार्यक्रमाला ज्यांनी आमंत्रण केलं, गेल्या वर्षी सुद्धा ज्यांच्या थ्रू आमंत्रण झालं तर आपला आर डी भाऊ
खास म्हणजे महाडचा आहे पण ऋषिकेश धनावडे प्रत्येक कोकणातले बरेच कलाकार आहे. ह्याचा क्षेत्र कुठला आहे तर छायाचित्र, फोटो काढतो. उत्कृष्ट फोटोग्राफी आहे. माझे फोटो काढला नाही आता काय राजबिंडा गेल्या वर्षीचे फोटो आहेत ना, बॅनरला बॅनरला फोटो लागलेले माझे, ते ह्यांनी काढलेले आहेत.
खूप व्हायरल झाले, भरपूर व्हायरल झाले.
म्हणजे खास करून मी ह्याचं मेन्शन का करतोय नाव की खूप भारी काढतो, म्हणजे त्याची पॅशन आहे आणि सर्वांचे फोटो हे मनापासून काढतं. कारण काढलं म्हणजे झालं नाही, मनापासून काढून त्याची प्रॉपर एडिटिंग करून ह्याच्या रील्स पण बघाल ना तर दोन मिनिटात एडिट करणार आणि कार्यक्रम आहे ना तिथल्या तिथं टाकणार. आणि काय अफलातून एडिटिंग. मी ह्याची शॉर्ट्स टाकणार आहे व्हिडिओ, आता हा देईल तेव्हा. पण गेल्या वर्षीचं पण माझी व्हिडिओ होती ना ती व्हायरल झालेली ते ह्याच्यामुळं.
काय सांगू आता, तू एवढं सगळं बोलला, म्हणजे आजपर्यंत इतके इन्फ्लुएन्सर पाहिले. आमची पण इंस्टाग्रामला ओळख झाली दोघांची.
येस,
एक मेसेज केलेला फक्त भावानी तिथल्या तिथे, म्हणजे एक बोलतो ना आपण की भाई तुझ्यासाठी येणार, कुठे सांग, म्हणजे कल्याणमध्येच नाही, तू लांब जिथे बोलशील तिथे मी तुझ्यासाठी येईल. आणि आजचं दुसरं वर्ष निखिलचं, निखिल आलास, खूप भारी वाटलं, सगळ्यांना भेटला.
thank you thank
आमदारांच्या हस्ते, आमच्या इथल्या आमदारांच्या हस्ते निखिलचा सत्कार झाला, खूप छान वाटलं. म्हणजे जरी लांबचा असेल तरी आज दोन वर्ष झाले, तीन वर्ष झाले आज सोबत आहे, पण आज इथून म्हणजे आतून असं वाटतं की निखिलचे फोटो स्क्रीनला दिसले, भरून आलं. निखिल पण मी मी माझी म्हणजे माझी नजर निखिलकडे होती व्हिडिओसाठी, पण निखिलचे डोळे सांगत होते की आज मी इथे बसलेला विद्यार्थी म्हणजे तिथे स्क्रीनवरती माझे फोटोज दिसत आहे.
thank you. हां, नाही
पण मला खूप अभिमान आहे निखिलचा. खूप कमी वयामध्ये, खूप म्हणजे जी परिस्थिती नाही, आज पण मी छोट्या परिस्थितीतून आलोय, आज पण मला पण माहिती आहे की ह्या क्षेत्र काय असतं. जसं जसं आपण पुढे जातो तसं तसे माणसं भेटतात आपल्याला. पण निखिलला की खरंच मी मनापासून मानतो आणि खूप छान वाटतं निखिलला मला म्हणजे मस्त बघून.
नाही
कुठल्याही म्हणजे कुठल्याही कार्यक्रम असू दे, मला जिथे म्हणजे म्हणजे मला जिथे पुढाकार असेल पुढे, तिथे मी नक्की निखिलचं नाव आवर्जून देईल.
नक्कीच. आणि याची जरा इंस्टाग्राम प्रोफाईल वगैरे मी देतो डिस्क्रिप्शनला, खरंच जाऊन बघा. आणि वेडिंगचे वगैरे हा सध्या बिझी आहे, पण बोललो हा जेव्हा फ्री असेल ना तेव्हा मी येतो, कारण मी माझे पण डेट आता एवढे फिक्स झालेत ना, काय सांगता येत नाही.
<laughs> भरपूर भरपूर भरपूर.
आणि आज मी या स्टेजला कोणामुळे आहे तर हे असे सपोर्टर भेटतात त्यांच्यामुळे.
<laughs> नाही रे बाबा,
त्याचं सुद्धा दुकानाच्या ओपनिंगला मला बोलवलेले आहे आणि दिवाळीत झाले ना.
एका शब्दावर आलेला, एका शब्दावर.
कुठे दुकान आहे तुझं इथे शॉप?
इथेच आहे, बाजूलाच आहे कोशवाडीमध्ये, कल्याण कोशवाडीमध्ये एक माझं शॉप आहे छोटंसं.
हा,
माझी प्रोफाईल आहे इंस्टाग्रामला आर डी धनावडे, युट्यूबला आहे R D Dhanawade photography. Number हा डिस्क्रिप्शनमध्ये देईल, एकदा तुम्ही माझं वर्क बघा, आवडलं तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
येस, नक्की नक्की कॉल
पण जेवढेही तुम्ही मला पैसे द्याल ते सगळे तुमचे वसूल करून देणारी माझी जिम्मेदारी.
कोण नाही कोणचा डाळ भात लोणचा. माझे परममित्र आणि आमच्याच गावाले संगीत विशारद, गायकीमध्ये अफलातून आमच्या जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम जय जय राम
बरीच अशी माणसं भेटतात आपल्याला आणि त्या साईडला भजन चालू आहे. आणि ही सगळी मित्रपरिवार आरडीची <laughs> सगळी भेटायला आलेत. गेल्या वर्षी पण भेटलेली, या वर्षी पण.
सकाळी मुंबईवरून, गावावरून मुंबईला आलो, आज रात्री परत निघणार. जशी बारी संपेल तशी उद्या परत गावात कार्यक्रम.
एकदम फ्री सर्व्हिस, भावासाठी फ्री सर्व्हिस.
अरे फ्री नाही, फ्री सोड. अरे मेले, मी ह्याच्यात बसत नाही, मला भीती वाटते.
आता तुला मी घाबरवणार.
अरे याने घेऊन आला फडफडावत.
आता मी तुला घाबरवणार.
अरे हा बघ काय करतोय, मला भीती वाटते तो बघ.
आता तुझा कॅमेरा फक्त माझ्याकडे दे. आता फक्त पाण्यामध्ये मा- तुझा कॅमेरा फक्त तुझ्या फेसवर असणार आहे.
हा
हा बघ बाबू,
आले दुल्हे के पापा
ये दूल्हा दूल्हे का शादी है, ऊपर शादी है, ऊपर वरमाला पहनने वाला है.
ऊपर अ, मेरे दुल्हन अफसर आहे.
चल रे बस,
त्याला आलू घे.
घे पुढे घे. नाही नाही फाटणार ना. हे बघ ना बाबा,
हा इसको भेटने कोणी आता पडा है.
पकड.
हा भेटने कोणी आता. हा ही कोकणाची मजा आहे.
आधीच घाबरतोय, कसं होईल? नाही झाला. दे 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 दे. एक मी काय बोलतो निखिल, अं, आपण तिकीट तर काढलं नाही. आता आनंद बघू कसा असतो. फुकटचा आनंद पहिल्यांदा घेतोय मी. आता बघूया आनंद कसा असतो. भावाला घ्या आपल्या.
जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरे देवा, अरे गेला वर. ए! या, या. या, या. मी घाबरत नाही. या, या. या, या. या, या. हाय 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 हाय.
ए ए
अरे कुठे आलो? अरे कुठे आलो?
अरे आल्या कुठे?
इकडे सगळं खाण्यासाठी आहे. होय होय, आपले सबस्क्रायबर फॅमिली आहेत. कुठलं गाव आपलं? कुठलं गाव? संगमेश्वरचे. अरे वा, आरवलीचे. बरं, इकडेच राहिलाय मग? इकडेच राहिला. अच्छा अच्छा, thank you so much. तर मित्रांनो, रात्रीचे वाजले आता बारा.
बारा
आर डी भावाला आता इथून बाय बाय करतोय. आर डीने पार्टी दिली आम्हाला, लंच केलेला.
मी नाही दिली.
हो, त्यांनीच दिले. आणि स्पेशली thanks तुला आणि इकडं
मला नको thanks, रोजचा आहे मी.
नाही नाही हा रोजचा आहे तरी पण thanks.
घे रे घे रे.
घरात जाऊन त्याला कामं करायची आहेत आता.
Thank you Nikhil, तुला पण
project बनवायचे, प्रोजेक्ट
हा, पोराचे प्रोजेक्ट बनवायचे आहेत सचिन दाला.
प्रोजेक्ट बनवायचे आहेत.
thank you Nikhil, तुला पण खूप लांबून आलास.
येस,
व्यवस्थित जा आणि घरी पोचल्यावर एक फोन कर.
हो नक्कीच. आणि अ, जो कोकण महोत्सव होता कल्याणमध्ये, आता कल्याणमध्ये जायचं निघतोय घरी जायला, पण खूप भारी वाटलं आणि आपली माणसं भेटली.
Thank you मित्रांनो.
आणि खास करून मोरे सरांचं खूप खूप आभार त्यांना मानतो, कारण तेच आयोजक आणि संस्थापक आहेत आणि अध्यक्ष आहेत. आणि खास करून आमदार साहेबांच्या हस्ते सत्कार झाला, ते एक भारी वाटलं. बरेच असे दिग्गज असे व्यक्ती होते, समाजसेवक होते, कलाकार सुद्धा होते आणि खूप मजा आली. खूप आपली माणसं अशी भेटली. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असेच पुढे नवीन व्हिडिओमध्ये. तो बाय, टाटा, बाय. वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये.